नमस्कार मंडळी, Chutki ch Svayampakgharat तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहे आलू बोंडा. त्यासाठी आपण इथे तीन मोठ्या साईजचे आलू घेतलेले आहे. मित्रांनो, वरतून आलूला स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतरच आपण कुकरमध्ये दुसरं पाणी टाकून छान असं आलूला बॉईल करण्यासाठी गॅसवर ठेवून देऊ. तर मित्रांनो, इथे मी पाणी छान टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण कुकरला पटकन गॅसवर ठेवूया. तर इथे मी गॅसवर ठेवलेला आहे. आता आपण रस्सा बनवण्याची तयारी करू. तर खोबरं, सोप आणि धनिया, दोन तीन लवंगा आणि विलायची आणि जिरं हे मी घेतलेलं आहे इथे. तर हे सर्वात आधी आपण खोबरं छान असं काळं होईपर्यंत भाजून घेऊ, कारण की आपण सर्व एकसोबत टाकलं तर व्यवस्थित भाजल्या जाणार नाही किंवा सोप वगैरे जळून जाणार. त्यामुळे आपल्याला सर्वात आधी खोबऱ्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, कारण की खोबऱ्याला आपण जर पांढरंच ठेवलं तर तर्री जे रश्श्यावर जे तर्री येते ते अशी छान येत नाही मित्रांनो. तर आपल्याला खोबरं सर्वात आधी भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर सोप, विलायची हे सर्व आपल्याला टाकून घ्यायचं आहे इथे. तर मित्रांनो, त्यानंतर आपल्याला हलक्या हाताने याला छान असं फिरवत गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे. त्यानंतरच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर चला तर मित्रांनो, हे आपलं भाजणं झालेलं आहे. आत्ता आप आत्ता आपण याला पटकनच मिक्सरमधून काढू. तर इथे पाहू शकता तुम्ही, मिक्सरचं भांडं घेतलं मी आणि त्यात आता आपलं जे मसाला आहे तो छान असा काढून घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला हा मसाला आपण कोणत्या पण भाजीसाठी किंवा कशासाठी पण यूज करू शकतो. तर तुम्ही जर हा मसाला जास्त तुम्हाला टाकायचा नसेल तर तुम्ही स्टोअर करून पण ठेवू शकता, दोन तीन दिवस किंवा आठ दिवसासाठी तुम्ही ठेवू शकता. तर इथे पाहू शकता मित्रांनो, मी आता इथे थोडेसे कढीपत्त्याचे पानं आणि दोन हिरव्या मिरच्या टाकणार आहे, कारण की मला मसाल्यात मसाला थोडासा तिखट पाहिजे, त्यामुळे मी चटणी थोडी कमी टाकणार आणि हिरव्या मिरच्या इथे टाकून घेणार आहे. तर चला आपण पटकन मिक्सरचं भांडं गॅ मिक्सरवर लावू आणि काढून घेऊ. तर पहा इथे आपला मसाला मित्रांनो एकदम झक्कास असा बनलेला आहे आणि सुगंध तर इतका सुंदर येतो ना मित्रांनो, दोन तीन घराला नक्कीच जातो. तर पाहू शकता मित्रांनो, आपला हा मसाला तयार आहे. तर चला आता आपण पटकनच जे आलू बोंड्यासाठी आपण रस्सा बनवणार आहे ते बनवून घेऊ. तर सर्वात आधी मी गॅसवर कढई ठेवली. त्यानंतर आता गॅस कढईमध्ये तेल टाकलं. आता त्यानंतर समोरची प्रोसेस आपण पाहूया. तर आता इथे मी थोडीशी मोहरी टाकली, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केली तरी चालेल. तर इथे मी लसूणसुद्धा टाकलेला आहे मित्रांनो. माझ्याकडे अद्रक नव्हतं त्यामुळे मी टाकलं नाही, फक्त लसूण आणि कढीपत्ताच टाकलेला आहे मित्रांनो. त्यानंतर मी इथे कांदासुद्धा ॲड करून घेतला आहे. कांद्याला आपल्याला छान असं होऊ द्यायचं आहे मित्रांनो, लाल होईपर्यंत तुम्ही छान असं तेलात होऊ द्या. त्यानंतर थोडासा लहान साईजचाच टमाटर मी इथे टाकून घेतलेला आहे, कारण की मित्रांनो थोडा रस्स्यामध्ये आंबटपणासुद्धा पाहिजे आपल्याला, त्यामुळे आपण इथे टमाटरसुद्धा टाकून घेतलं. त्यानंतर टमाटर शिजण्यासाठी थोडासा मी इथे मीठ पण टाकून घेतलं आणि त टमाटर थोडं झाल्यानंतर मी इथे हिंगसुद्धा ॲड करून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपलं टमाटर असं छान असं गलून गेलेलं आहे, ज्याने की जर मोठं मोठं टमाटर असलं तर ते तोंडात आलं तर आपल्याला छान नाही लागत मित्रांनो. तर म्हणून आपल्याला छान असं गळेपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि आता मी जो मिक्सरमधून मसाला काढला होता तो इथे तीन चम्मच टाकलेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला छान असं या म-, मसाल्याला एक ते दोन मिनिट हलवून घ्या, छान होऊ द्या. त्यानंतरच आपण चट तिखट किंवा चटणी पावडर आपण ॲड करू. इथे मी थोडासा गरम मसालासुद्धा टाकून घेतला आणि जिऱ्याचं जिरं टाकलेलं होतं मित्रांनो, पण तरीसुद्धा मी जिऱ्याचं पावडर इथे ॲड केलं आणि त्यानंतर हळद टाकली थोडीशी. तर आपला मसाला आता छान असा झालेला आहे. त्यानंतर मी आता इथे एक किंवा दोन ग्लास पाणी ॲड करणार. तर तुम्ही पाहू शकता एक ग्लास मी टाकलेला आहे, पण मला रस्सा थोडा कमी वाटत आहे, त्यामुळे मी अजून एक ग्लास पाणी घेतलं, ते सुद्धा इथे टाकून घेत आहे. तर पहा आपल्या रश्श्याला कशी उकडी आली आहे मित्रांनो. उकडी आल्यानंतर मी इथे मस्त सांबारला छान असं कट करून धनिया किंवा सांबाऱ्याला कट करून छान घेतलेला आहे आणि टाकून दिला आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपला रस्सा एकदम झक्कासपणे झणझणीतपणे बनवून तयार आहे मित्रांनो. तर आता आपल्याला जायचं आहे आलू पाहायला, आलू कुठे आपले बॉईल झाले आहे की नाही. तर पाहू शकता इथे आपण आपले आलू छान असे बॉईल करून घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला आलूची वरची साल काढायची आहे. तर चला तर आपण, कारण की गरम असल्यामुळे मित्रांनो हळूवार करा, कारण की थोडं गरम राहते त्यामुळे थोडं थंड व्हायलासुद्धा टाईम लागतो आणि आलूसुद्धा मोठे मोठे आहे, त्यामुळे आता आपण आलूची साल अशी हळूवारपणे काढून घेऊ. तर पाहू शकता मित्रांनो, आपण छान अशी आलूची साल काढून घेऊ. त्यानंतर आलूला आपण मॅश करू. तर पहा मित्रांनो, माझ्याच्याने इथे एक गडबड झाली आहे, कारण की आलू मित्रांनो मोठे मोठे आहे आणि मी छोट्याच प्लेटमध्ये हे आलू घेतलेले आहे, त्यामुळे आता मी या आलूला कढईत टाकलेला आहे आणि कढईत मॅश केलं. तर चला तर आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे मित्रांनो. कढई जे पॅन जो आहे तो पूर्ण खराब झालेला आहे, पण तरीसुद्धा मी यूज करत आहे, जाऊ द्या. चला तर तेल टाकलं, मोहरी टाकली आणि हिरवी मिरची, कढीपत्ता आणि आपलं लसण आणि थोडासा म्हणजे एक लहानवाला कांदा घेतलेला आहे मित्रांनो. तर चला आता आपण पटकन अशी आलूची चटणीसुद्धा बनवून घेऊ. आणि त्यानंतर धनिया पावडर टाकलं थोडंसं आणि हळद टाकली. तर पाहू शकता पूर्ण झाल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आलूसुद्धा कढईमध्ये टाकून पॅनमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर पहा मित्रांनो, आपला आलूसुद्धा आपण पॅनमध्ये टाकून घेतला आणि धनिया पत्तासुद्धा टाकली आणि थोडंसं मीठसुद्धा ॲड करून घेतलं. मट म्हणजे आपल्याला जितकं आपल्या चवीनुसार आपल्याला मीठसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. तर आपली आलूची चटणी अशी झणझणीत तयार आहे मित्रांनो. चला तर आता आपण आलू बोंड्यांच्या इकडे ब वळूया. तर आलू बोंडे बनवायसाठी मी इथे बेसन घेतलं, त्यानंतर याच्यात त्यानंतर यामध्ये ओवा टाकलेला आहे, त्यानंतर मीठसुद्धा टाकून घेतलं. आता आपल्याला घट्ट ठेवायचं आहे मित्रांनो बेसन. जर तुम्ही बेसन पतलं ठेवणार तर ते पूर्ण तेलामध्ये पूर्ण असं स्प्रेड होऊन जाणार. त्यामुळे आपल्याला बेसनाला बेसन भिजवताना किंवा तयार करताना आपल्याला असं छान हळूहळू पाणी टाकायचं आहे. आता इथे मी थोडंसं असं चिमूटभरच फक्त आपण मी इथं खायचा सोडा घेतलेला आहे. आपल्याला कोणताही सोडा इथे ॲड करायचा नाही आहे मित्रांनो. तुम्हाला टाकायचं नसेल तुम्ही नाही टाकलं तरी चालते. तर मी इथे आता असे आलूचे छान असे बॉल तयार करून घेतलेले आहे. आत्ता मी कढई ठेवली गॅसवर आणि आत्ता तेल टाकणार. तेल टाकल्यानंतरच लगेच आपण आता त्यात आलू बोंडा टाकू, कारण की मित्रांनो आलू बोंडे बनले आमच्या घरी की सगळे वाट पाहत राहतात कधी बनतात. तर पहा मित्रांनो, इथे मी चम्मचनी आलू बोंडे टाकत आहे. जर तुम्ही हाताने टाकणार तर खूप जास्त त्या आलू बोंड्याला असं म्हणजे पूर्ण आलूची चटणी बाहेर निघाल्यासारखं होणार मित्रांनो. त्यामुळे आपल्याला चम्मचनीच टाकायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता आपले आलू बोंडे छान असे आपण चम्मचनी टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला छान झाल्यानंतरच आपल्याला त्याला पलटवायचं आहे, नाहीतर मित्रांनो तुम्ही ल लगेच टाकता बरोबर त्याला पलट पलटवणार तर ते पूर्ण खालून पूर्ण असं लागून जाणार. त्यामुळे आपल्याला सावधानीने पलटवायचे आहे. तर पहा आता मी आलू बोंडे काढून घेते, कारण की छान पाच ते सहा मिनिट मी तेलात होऊ दिले आहे. आता तर मी काढून घेणार. तर चला तर आपली आलू बोंड्याची पूर्ण प्रोसेस इथे कंप्लीट झालेली आहे मित्रांनो. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा मंडळी. आम्ही अशा गावरान रेसिपी तुम्हाला दाखवत असते, तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर इथे पहा मित्रांनो, इथे अजून मी एक चूक केली की मी आलू बोंडे थोडेसेच काढले होते आणि खूप सारे काढायचे होते, पण मी थोडेसेच काढले होते आता सध्या. आणि इथे मोठी प्लेट घेऊन घेतली मी, त्यामुळे मित्रांनो अजून गडबड केली मी, कारण की पाच ते सहाच आलू बोंडे बनवले होते आणि खूप मोठी प्लेट घेतली. त्यामुळे मी आता <laughs> लगेच या प्लेटमधून दुसऱ्या प्लेटमध्ये टाकणार आणि त्यानंतर तुम्हाला दाखवणार आलू बोंडे माझे कसे बनले. तर चला तर मंडळी, पहा तुम्ही आता पूर्ण प्रोसेस नक्की शेअर करा मित्रांनो, खूप छान अशी बनते, तुम्ही नक्की ट्रायसुद्धा करा. आणि पहा आपले आलू बोंडे बिलकुल बनून तयार आहे मित्रांनो. वरतून मस्त हिरवीगार मिरची अशी मस्त झणझणीत मिरचीसुद्धा आहे. आणि आपल्या मराठी लोकांना तर मिरच्या खायला आवडतातच, ते सिटीमध्ये राहो की गावात राहो, कुठे पण राहो, पण हिरवी मिरचीशिवाय आपलं जेवण अधुरं आहे मंडळी. तर त्यामुळे चला तर आता आपले आलू बोंडे बिलकुल तयार आहे. हे बघा मी लहान प्लेटमध्ये टाकून घेतलेले आहे मंडळी. आलू बोंडे कसे झाले आणि कसे दिसत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी, कारण की माझ्या या चॅनलवर रेसिपीचे व्हिडिओ येत असतात. बाय बाय, भेटूया.